शहरातील shyamnagar परिसरात आमदार सुलभा खोडके यांच्या प्रयत्नातून कोट्यावधींचा निधी उपलब्ध झाल्याने परिसरातील नागरिकांनी आमदार सुलभा खोडके यांचे आभार मानले आहेत. परिसरात लाखोंच्या निधीतून सौंदर्यीकरण करण्यात आल्याने येथील नागरिकांना चांगली सुविधा मिळाली आहेत. यामुळेच आता स्थानिक परिसरवासियांनी आमदार सुलभा खोडके यांचे स्वागत व सत्कार केला.
पंचवीस ऑगस्ट रोजी shyamnagar येथील कामगार भवन येथे घेण्यात आलेल्या बैठकीत गेल्या चार वर्षापासून अमरावतीकर जनता विकासाचे पर्व अनुभवत आहे. हीच विकासाची शृंखला अबाधित राखून विकासचक्र अधिक गतिमान करण्यासाठी आपण कटिबद्ध असून यामध्ये सर्वसमावेशक जनतेची लाभणारी साथ मोलाची ठरू पाहत असल्याचे मनोगत आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केलेत. या बैठकीत shyamnagar, rajendracolony, kishornagar, वनराई मार्ग परिसरातील नागरिक, महिला व युवक तसेच ज्येष्ठ नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. स्थानिक shyamnagar परिसरामध्ये आमदार सुलभा खोडके यांच्या प्रयत्नातून कोट्यावधीचा निधी उपलब्ध झाल्याने या परिसरात कामाचे भूमिपूजन करण्यात आले. आपण केलेल्या विकासकार्य व जनतेच्या विश्वासाच्या जोरावर आगामी amravatividhansabha आपण निश्चितच लढणार असून जनतेने पाठीशी राहून हाच विश्वास कायम ठेवून साथ देण्याचे आवाहन सुद्धा आमदार खोडके यांनी स्पष्ट केलेत.
सुद्धा निधी जेवढा आणता येईल तेवढा निधी आणण्याचं मी काम केलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी या भागातले रस्ते असेल, नाले असेल, ओपन स्पेस असेल, लाईटची व्यवस्था असेल किंवा चेनलिंक फेन्सिंग असेल, अशा या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न केला.
आरोग्य, शिक्षण, रस्ते निर्मिती, पाणीपुरवठा, क्रीडा सुविधा तसेच सरकारी अन्नधान्याचे पूर्तता, लाभांच्या योजना या सर्व बाबी या स्थायी विकासाशी संलग्नित असून सर्व स्तरातील जनतेला याचा उपयोग घेता येतो. अमरावती शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लवकरच सुरू होणार आहे. अमरावतीला वर्ष दोन हजार पंचावन्न पर्यंत मुबलक पाणी पुरवठ्याची सोय व्हावी म्हणून अमृत योजना मंजूर करून आणली. तसेच शिक्षणासाठी सारथी व बार्टीचे केंद्र सुद्धा अमरावतीमध्ये सुरू होणार आहे. गतकाळात झालेला शाश्वत विकास हीच परिवर्तनाची नांदी ठरली असल्याचे मनोगत संजय खोडके यांनी व्यक्त केलेत.
पुण्याला जाता येत नाही, त्यांच्यासाठी दवाखान्याची सुविधा निर्माण होण्यासाठी हे मेडिकल कॉलेज आहे. मग जर आपण ते आता आपल्या शहरापासून वीस किलोमीटरवर चालू केलं तर त्याचा फार काही उपयोग आपल्याला होणार नाही. परंतु आता सध्या मेडिकल कॉलेजचं जे प्रोसेस आहे ती एरवी सुपर स्पेशालिटी आणि डफरीन इथून चालू होणार आहे आणि भविष्यामध्ये ती जागा आपण बदलवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते जागा आपण तिथं प्रस्तावित केली आहे. वेल welcome point जे आहे, welcome पॉईंटच्या समोर आज पीकेव्हीची जी जागा आहे, जवळपास पंच्याहत्तर हेक्टर जागा पीकेव्हीची आहे, ती पडीत जागा आहे, तिथं काही होत नाही, ती जागा आपण प्रस्तावित केलेली आहे. भविष्यात तिथं आपलं मेडिकल कॉलेज शंभर टक्के होणार आहे.